नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. तर मित्रांनो आज मस्तपैकी पोहे बनवले बघा मम्मीने, एकदम सकाळ सकाळ लवकर असे उठून. काय ग मम्मी, किती भारी पोहे बनवले माहिती आहे का तू?
हो, कारण की माझी सुनबाई माहेरी चालली ना, आपली भूमिका.
कोणती ग मम्मी? हम्म बघा कशी
ए
भूमिका चाललेली माहेरी.
पण मी एक हम्म मी तुला करमन का आता?
नाही, मला करमत नाही.
ओ मी एक दिवसासाठीच चाललेली करमन का काय लगेच येणार आहे रात्री.
मला वाटलं कायमस्वरूपी चालले का.
रक्षाबंधनला चालली ती,
हा आणि लगेच रात्री येणार आहे.
हा
रुसून चालली, रुसून.
रुसून चालली मम्मी.
हा
काय ग मम्मी?
मम्मी कॉलनीला कळालं.
हा ते बघा वहिनी कस वहिनी.
लय ऊन आलं तुमच्या तोंडावर.
हा ना,
हा
हे जाऊ दे,
इतका वेळ ऊन नव्हतं, आता ऊन आलं.
बघू
लय गोरे दिसू राहिले.
गोरे दिसू राहिले बघ मम्मी.
काय नाही का दिसत करत तो सूर्याचा प्रकाश चांगला राहतो.
यो पण आज आदित्य लवकर उठला आहे ना,
कोवळ्या उन्हात बसले.
दात घासले का?
मग
आणि आपला समीर हा चाललेला आहे आज त्याच्या त्याच्या घरी. आणि आज दोनच दिवस झाला आला होता आदित्य.
आज म्हणजे तो दोनच दिवस झाला आला होता.
याला अकरा वाजता सोड बर का.
समीरची शाळा आहे ना, दहाची शाळा आहे.
असंच पारसा सोडू काय?
आ अगं तिने आंघोळ पण नाही केली मम्मी.
अकराची शाळा आहे त्याला, त्याला अकरा वाजता शाळा आहे तर दहा वाजता निघन तो.
पण एक एक गोष्ट खरी आहे बरं का, काही म्हण, ज्या वेळेस पोरगी माहेरी जाते का तिच्या तोंडावरची तेज वेगळीच असते.
समजलं का तुला? हा
असं का ग? बरोबर का नाही मित्रांनो?
ते काय लॉजिक आहे काय माहिती. मी अशा तेजाची आहे ना मम्मी,
हा,
नाही नाही तसं नाही मम्मी. बघ
मी रोज याच तेजा.
अगं नवऱ्यांना सवच राहते तसं बोलायची.
बघ आज किती अशी गो
हा ना, माहेरवरनं टॉन्ट मारलाच पाहिजे, ही सवय कधी जात नाही.
चला या नाश्ता करायला तुम्ही सगळ्यांनी.
मम्मी ऐक ना, तू तुझ्या माहेरी जायची का ग अशी?
माझं माहेरच आहे,
हा ना,
नाही ग, ज्यावेळेस तू तिकडे राहत होती.
ते माहेरच शिफ्ट झाले,
आ?
असं काय नाही,
ते माहेरच शिफ्ट झाले.
माहेरमध्ये शिफ्ट झाले मी एकदा एकदाचीच.
<laughs>
माहेर सासर एकच आहे माझं.
एकच आहे का नाही? या पोह्यामध्ये कांदा बिंदा आहे का नाही?
मग पोहे कधी झाली भूमी?
मग
मम्मी भारी झाले.
एकदम भारी झाले.
मग
म्हणजे तुम्हाला येत नाही बनवता, खरं सांगितलं तर मी आज नीट आहे ना.
नाही येत.
<laughs> बघा पण इकडे बघ. हा मम्मी खरं आहे तू बघ बघ तुझे डोळे.
बरं खरं तर खरं असू दे. हम्म मग जाणारच ना आवडीने प्रेमाने.
हा
काय भूमिका
बिचारी रात्रभर झोपली नाही.
हा,
अगा वहिनी कशी खरं बोलले बरं.
हा मी नाही झोपले रात्रभर.
मग रात्री आज जायचंय ना माहेरी.
कारण की लाईटच नव्हती.
अहो लाईट नव्हती रात्रभर म्हणून तुला झोप नाही लागली, लाईट नव्हती.
मला रात्रीच म्हणते अहो किती वाजले,
हा,
असं नाही काही.
आणि मच्छर चावत होते, मी दरवाजा उघडा ठेवला होता म्हणून.
हा का झोपेत म्हणत होती मम्मी मी आले.
आणि झोपेत काय म्हणत होती?
नाही.
हा
ओ उठा ना, जायचंय आपल्याला.
तसं नाही. ओ उठा ना, किती वाजले? सहा वाजले का? ओ उठा ना, सहा वाजले का?
हे मी असं काहीच नाही म्हणले बर का.
हा अशी बोलत होती.
आणि आता टाइम बघा किती वाजले, यांना मुंबईला जायचंय. किती वाजता निघलं पाहिजे तुम्ही सांगा.
यांनी लेट केलं, मी यांना सकाळीच उठवत होते.
बघ ना मम्मी, हा आंघोळ बिंघोळ नाही केल्यावर काय बोलत नसतो अगं.
<laughs> बरोबर त्याचं बरोबर काय समा. हम्म.
काय नाही, थांब थांब, काहीतरी बोलणार आहे तो. तो एकदाच बोलतो पण लय खाऊट बोलतो बाई, त्याच्यामुळे शांत बसावं लागतं त्यासमोर.
हुशार आहे तो, हुशार.
समीर हा मित्रांनो बघा,
खरंच तुम्हाला लय हुशार आहे आमचा.
आणि
रक्षा
इतका हुशार आहे ना.
समीरचे जास्त फॅन आहेत माहितीये का?
रक्षाबंधन झालेलं आहे बरं का आमचं. हा
समीरचे जास्त फॅन आहेत.
मग हवाय बाई.
समाचे खूप सारे फॅन आहे आणि समा खूप हुशार आहे, शाळेला पण हुशार आहे.
हा समा खूप हुशार आहे, शाळेला पण हुशार आहे.
परत तुम्हाला सांगते, आता त्याचा शाळा चालू आहे म्हणून त्याच्या मम्मीने त्याला मोबाईल नाही दिला आणि तो मोबाईलच्या कामात पण हुशार आहे, व्हिडिओ काढायला हे करायला खूप हुशार आहे तो.
हम्म हम्म तर समीर आमचा हुशार आहे, हाय का नाही? पण इकडून काळं का बरं दिसतोय रे समीर? तू कधीच काळा दिसू राहिला माहिती का? हा ना,
समय आज चल होऊन जाऊ दे, बोल एकदाच. नको दाबून ठेवू तू तुझं बोलणं.
बोलूनच टाक रे,
बोल लवकर समय
जाऊ दे.
त्याला बोलू वाटलं तेव्हाच बोलतो,
बोल.
हा बरोबर आहे मम्मी.
समजलं का? तुझ्यासारखा नाही.
तो असा संदीप दादाला काय बोलणार नाही. बोलशील का रे सम्या?
मग
बोलशील का? हा हे हे हेच का आपलं प्रेम?
अरे बोलून टाक, किती दाबून ठेवलंय मला.
हे प्रेम आपलं.
सम्या बोल.
तर बघ ती वहिनी कशी भडकून देते. समय बोल, काय बोलणार आहे काय माहिती आहे समय? आद्या हा पण समा गुणा गुणाचं बाळ नाही आता ते, समा बाळ नाही झालं समा.
समा गुणाचं बाळ आहे, पोरगी बाळ तुला
पण भावा तू आहे ना, तू लय हुशार आहे. का बरं सांग बरं.
तो हुशार का व्हायला जरा त्याला.
तो का चालला, याला सोडू नको बरं का आधी आता, याला इतक्या लवकर सोडूच नको तू.
का
भूमे काय काय घेऊन चालली मग घरातून? आहे का नाही मम्मी? विचारलं पाहिजे का नाही?
काय नाही घेऊन चालले.
काय काय घेऊन चालली घरातून?
एक साडी.
मम्मी खोटं नाही बोलत, तुझ्या दोन लिस्टिप्या घेतल्या नाही
तुम्हाला असं दिसतंय, तुम्हाला असं दिसतंय ती रुसून चाललेली.
तिने, दोन लिस्टिप्या घेतल्या तुझ्या. लिस्टिप्या नाही, लिस्टिप घेतली तुझ्या दोन. आणि वहिनी तुमचं ते आंबोडा नाही का डोक्याला लावायचा केस, ते पण घेतले बरं का.
मम्मी यांना सांगा बर का, मी आंबडा बिंबडा काही घालत नाही विनाकारण.
चल पाणी दे.
अरे आंबोडा घालत नाही का वहिनी?
घालते ना.
हा
दुसरे नकली केस घालते.
ते काय आता काय घाल. ते
मग नकली कसं घालत नाही का वहिनी? काय खोटं बोलतो.
उरलेले आहे.
भाऊजी तुमचे हेअरफोन घेतले मी.
कोणाची?
भाऊजींचे हेअरफोन.
आद्या भूमी तुझी हेडफोन घेतले.
हा?
का?
सगळं घेऊन चालले,
त्याला पाणी गेलं नाही नरड्यात.
हम्म?
सगळं घेऊन चालले.
हिला घेऊन जा पहिलं.
तुझ्या दोन लिस्टिप्या घेतल्या मम्मी, ती एक नाही का चॉकलेटी कलरची.
खरंच पिऊला घेऊन जाय का भूमी तू?
आ
नको बाबा.
नको.
त्याचा नवरा सांभाळा जड होतो, इकडून सांभाळ नाही का?
हा ग बाई बाई बाई, काय खरं बोलला, काय खरं बोलला.
बरोबर आहे.
नवऱ्याला नवऱ्याला सांभाळावं नाही लागत कधी, बायकोला सांभाळावं लागतं, कळलं का?
मग तेच ना, काय खरं बोलला म्हणलं त्याला.
नाही, तिथं नवऱ्याला सांभाळायला लागतं ना, ट्रेन मध्ये कोणाला कोणाला.
काय नाही काय नाही भूमिका मग
नाही नाही, प्रवासाच्या कामात तेच मला सांभाळतात, मी खोटं कशाला बोलू?
आता नाही म्हणलं ना तू डायरेक्ट ट्रेन मधून खाली.
नाही नाही, मला हात असा
हा
असं नाही बोलायचं बाळा, असंच वाईट नाही बोलू का ट्रेन मधून खाली, चांगलं बोलायचं.
धरूनच असत्या.
हा, अगं पण कशी माहितीये का, आज तिला न्यायचंय ना मम्मी.
चांगलं चाललं, चांगलं बोलायचं.
तो माहितीये का, तो ना आपल्याला आतमध्ये बसून देतो आणि स्वतः ह्याच्यावर जाऊन बसतो दरवाजापाशी.
एक तर मला काळजी लागत तिथपर्यंत पोहोचूस तर.
हा, एवढं करते हे.
मग याला जागा याला जागा करून देतो मी मम्मी. सगळे ते भैया लोक असतात त्यांना मी बोल, भैया जरा चलो मेरे बायको को बैठने काय
मागलं
काय काय ओ भैया सरको मेरे बायको को बैठने काय चला. मग ते ते पण बिचारे सरकून जातात.
आता समय बोलणार आहे.
हा
सम्या बोल.
तो नाही काय बोलत.
हे नको बोलू हे.
चला तर मग बाय म्हणा, मी चाललोय, भेटू नंतर परत पुढच्या व्हिडिओला, असं बोल.
हा काय नको बोलू, काय नको बोलू, चल.
जेव्हा आजच्या भिंत.
एवढा भाव लागतो तस काय तुला हे भेटणार आहे गुलाबी साडी. आ मोकर काळा दिसतोय मम्मी याच्यात माहिती.
सम्या ऐकून ऐकून घेणार आहे.
हम्म.
हा ना, ते बघ ती वहिनी मोकर काळी दिसू राहिली आता, पाहिलं का?
हा ना,
वहिनी तुमचा आंबुडा या भूमीने घेतलाय, मला माहिती आहे, त्या बॅगेत भरला. आणि बाई तुझ्या दोन लिस्ट टिपा.
अजून देते तिला सगळं बस.
पण भूमी असं लिस्ट बिस्टिप नाही घेऊन जायचं इकडे.
मम्मीच्या दोन लिस्टी बनायचे.
हा म्हणजे तुझी एक असेल मग तिची एक असेल, पण मम्मी
तुझे तिने आणलेच लिस्ट लावते मी. काय भूमी?
हा काय खरं नाही बाई तुझं.
या खाऊन घ्या पोहे.
बघा बघा बघा, एवढी मोठी पोरगी चमच्यानी खाती रे देवा.
लेट झालं.
बघा पाहिलं ना.
मी पोहे खाते चमच्याने.
आमच्या घरात एवढंच आहे की चमचेने खात पोहे.
कोण?
पोहे.
हा मला पण चमचे दिले बरं का मम्मी. हिची सवय मला नाही बाई.
तुम्ही नका खाऊ
हा हिची सवय मला नाही बरं का मम्मी, अजिबात नाही. काय तुम्ही नको खाऊ.
पोहे, चमच्यानी नका खाऊ, पोहे खाऊन घ्या. मम्मी बघा उशीर होतोय, परत बस नाही भेटणार, सांगा यांना.
आता दोन दोन चमच्यानी कशी खाशील मम्मी तू?
हे भाऊजी लय रात्री म्हणत होते मम्मी सहाच्या गाडीने मी
अहो तुम्ही खाऊन घ्या.
हा
निघणार आहे.
हा अरे दरवाजा लावणार रे, वहिनीवर ऊन पडू राहिला यार, थोडा लाव थोडा.
आता नऊ वाजले तरी निघत नाही. नऊ वाजून गेले, दहा मिनिटं झाले.
हम्म, हम्म.
हा मम्मी टाक टाक, नाही तिकडे वडापाव मागते माहिती आहे का ती ट्रेन म्हणून जात नाही.
बस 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 आता बस.
हो, भरपूर सारे वडापाव खाऊ घाला तिला.
काय त्या वडापावने आजारी पडतात.
नको नको.
पंधरा रुपयाचे वडापाव मला पंधराशे रुपयामध्ये घेऊन जाईल. मागच्या वेळेस काय का तेच होतं ना? हा मागच्या वेळेस पण वडापाव खाल्ला होता.
नाही, मला कल्याण मधले खाऊ घाला, ट्रेन मधले नको.
ट्रेन मधले नका खाऊ.
आ कल्याण मध कल्याण मधले का?
ट्रेन मधले नको.
ए खायला जायचंय काय कशाला जायचंय?
बर बर पाय तिला खायला जायचं, तिला खायला जायचं आधी.
वडापाव खाऊन.
खायला पण जायचं असं
चांगल्या मिळायचं काय तर कुठं
हा
थोडी असतं, भूक लागली तर माणूस खाणारच ना.
मग चायनीज भेळ खायची.
हा
आधी तर तुला नजर लागली तर पुळे आली तुला.
चला चला हे भूमी आवर टपकन.
नाही, मला नजर लागत
चला मित्रांनो, आता खरंच उशीर झालेला आहे, कारण की पोचलं पाहिजे तिथं आणि एक तर ट्रेन पण लवकर लागत
घ्या नजरा द्या भाऊजींवर.
आता मग तिथं सासरवाडीला व्हिडिओ काढून घे.
नाही. हा हा काढून घेतो. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय. चला बाय करा, चला बाय करा रे.
बाय.
बाय.